ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या माध्यमातून कनवाड गावाला नवी नौका. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या माध्यमातून शिरोळ तालुक्यातील कृष्णा नदी काठावरील कनवाड गावाला नवी नौका मिळाली असून ग्रामस्थांच्या दीर्घकाळ प्रसारित मागणीची पूर्तता झाली आहे. जिल्हा परिषद कोल्हापूरच्या माध्यमातून ही नौका देण्यात आली असून संभाव्य महापुराचा धोका लक्षात घेता या नौकेचा मोठा उपयोग होणार आहे.
कनवाड हे गाव कृष्णा नदीच्या काठी वसलेलं असून पूर परिस्थितीमुळे गावचा संपर्क तुटतो आणि नागरिक हाल अपेष्टा सहन करत असतात. त्यामुळे नौका उपलब्ध करून देण्याची मागणी सरपंच इरफान बुरान, उपसरपंच राजू कुपाडे, ग्रामपंचायत सदस्य चांद बोकारी इनामदार, अख्तर पटेल व ग्रामस्थांची होती. ही गरज लक्षात घेऊन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी जिल्हा परिषदकडे शिफारस केली होती. त्यांच्या पाठपुराव्यानंतर जिल्हा परिषद कोल्हापूरने कनवाड गावासाठी नौका देण्यात आली आहे. आपत्कालीन परिस्थितीत विशेषतः पूरग्रस्त काळात ही नौका अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. अन्नधान्य, वैद्यकीय मदत किंवा स्थलांतरणाच्या दृष्टीनंही याचा मोठा उपयोग होणार आहे. त्यामुळे गावामध्ये समाधानाचे वातावरण असून ग्रामस्थांनी आमदार यड्रावकर यांचे विशेष आभार मानले आहेत. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.